पीजी फाउंडेशनच्या वतीने 23 मार्चला सायंकाळच्या सुमारास भगवा चौक येथे सर्वसमावेशक होळीचे आयोजन करण्यात आले आहे. यात सर्वपक्षीय पदाधिकारी, पोलीस, वकील, पत्रकार, प्राचार्य, व्यापारी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला हजेरी लावणार असल्याची माहिती पीजी फाउंडेशनचे संस्थापक पंकज गोरे यांनी दिली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यातील होळी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. या होळीचा आनंद सर्वपक्षीय नेत्यांसह पोलीस अधिकारी, पत्रकार यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांना घेता यावा या उद्देशाने पंकज गोरे यांच्या वतीने दरवर्षी सामूहिक होळीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहावं असं आवाहन पंकज गोरे यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पीजी फाउंडेशनच्या वतीने सर्व पक्षीय पदाधिकारी, पोलीस, वकील, प्राचार्य, डॉक्टर यांच्यासह पत्रकार बांधव संयुक्त होळीचे आयोजन करण्यात आलेले आहे. होळी आपला हा पवित्र सण असून यामध्ये एकतेने, आनंदाने रंगांची उधळण आपण करत असतो. कुठेतरी या सर्व क्षेत्रातील बांधव आपल्या आपल्या कामानिमित्त वेळ देऊ शकत नाही आणि पाहिजे तशा पद्धतीने सण साजरा करू शकत नाही. या सर्वांना एक व्यासपीठ म्हणून एकत्रित येऊन सर्वांनी एकत्रितपणे एकमेकाला रंग लावून धुळ्याच्या भविष्यासाठी, विकासासाठी आपल्याला काय करता येईल या सर्व चर्चासत्रामध्ये सहभागी होऊन होळीचा जल्लोष आनंदात धुळेकरांच्या साक्षीने आम्ही हा दरवर्षी करत असतो. म्हणून सर्व धुळेकर बांधवांना देखील नम्र आव्हान आहे की आपण देखील या होळी उत्सवात सहभागी व्हा. 23/3/2024 रोजी शनिवार दुपारी 5 वाजेला भगवा चौक येथे या होळीचे आयोजन केलेलं आहे. सर्वांनी या होळीचा आनंद घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.